माझ्या आव्हान एवढं पोहे आवडलेत ना की तुम्हाला काय सांगू, कढईच घेऊन बसलेत पोहे खायला. बघा कढई म्हणजे चालू केलंय पोहे खायला. नमस्कार, आज मी येडा आहे. काय नमस्कार, आज मी येडा आहे. गोल्या काय म्हणते बघा, नमस्कार मी आज येडा आहे. तर नमस्कार, मी तेजू तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज रविवार आहे आणि खायचा वार म्हणजे मटण खायचा वार आहे. तर आज मटण असतं पण आज नाही करणार मटण, कारण की आज संकष्टी आहे. तर काय नाही बाबा, थांब जरा. तर मी आज जेवणात आहे ना कुर्मा करणार आहे. तर त्यासाठी मी वाटाणा भिजत घातला होता रात्री. वाटाणा, बटाटा आणि फ्लॉवर मिक्स करून कुर्म्याची भाजी करणार आहे. आणि तांदळाची भाजी मी आणल्या काल मंडईतनं, तर ती पण करणार आहे. मला ती निवडायची अजून. आता मी तुम्हाला दाखवते काय काय तयारी केलेली आहे. आता मी कुकरमध्ये वाटाणा आणि बटाटा शिजवून घेते. वाटाणा वाळलेला होता, भिजवून घेतला आहे वाटाणा ह्यो. आता कुकरच्या शिट्ट्या करून घेऊया आपण. बोलू रामाला. अजून फुलं घालायचे राहिलेत, फुलं घेऊन येते बाहेरनं. कुकरच्या शिट्ट्या पण व्हायला लागले त्या. आणि दूध नासले आमचं बघा आज. चहा प्यायचा मूड गेला सगळा दूध नासलेलं बघून. काय मी काल लाडू आणलेत, पौष्टिक लाडू आणले त्यांनी काल. गेलेत न सांगता आणि घेऊन आलेत घरात. आता इकडे कुकर पण माझा झालेला आहे आणि मी लागले तिथं फ्लावर शिजायला ठेवलाय, कारण की आता वाटाणा बटाटा शिजवून ही वाटाणा बटाटा शिजवून घेतलाय म्हटल्यावर फ्लावर पण शिजवून असा घेतला पाहिजे, म्हणजे जास्त शिजणार नाही. कसा दमवतोय बघितलं का? तुझी पॅन्ट कुठं आहे? पॅन्ट कुठं आहे सांग मला, कुठं आहे पॅन्ट? नाही काय नाही, कुठे ठेवले सांग लवकर पॅन्ट. कुठे ठेवली पॅन्ट? तर आता वाजले सकाळचे 8:30 आणि नाश्त्याला मला पोहे करायला सांगितले. म्हणलं वडापाव घेऊन या, तर वडापाव काय एवढ्या लवकर मिळत नाही इथं. तर आता मी पोहे करणार आहे आणि पोह्याची रेसिपी मी दाखवली आधी ह्याच्या व्हिडिओमध्ये. तर आता मी चला पोहे करून घेते आणि पोहे करेपर्यंत गोलीला मोबाईल देते बघायला. नाही नाही, माझ्या पुढचा व्हिडिओ मला शांतपणे करून देईल. नाही नाही बोल्या.
आता मी इकडे पोहे करायची तयारी करून घेतली आणि चाळणीमध्ये पोहे भिजवून ठेवलेत. तर इथं कांदा चिरलेला आहे आणि कांदा चिरताना लक्षात आलं की आपल्याकडे मिरचीच नाही पोहे करायला. तर आता मी काय करणार आहे माहिती आहे का, मी इथं जी झाडं लावली ती की नाही, त्या झाडांमध्ये एक मिरचीचं रोप आलं होतं आणि त्याला एक मिरची पण लागलेली आहे. ही बघा, इथे मिरची लागलेली आहे. तर या मिरचीचं मी आता पोहे करणार आहे. आणि अजून एक इथं छोटीशी मिरची लागलेली आहे. दोनच मिरच्या लागल्यात बरं का, पण आता उपयोगाला मला आली की नाही सांगा बरं झाडाची मिरची. तर आता ही मी तोडते मिरची, ऑर्गॅनिक. असे मस्त आहे ना मिरची, हिरवीगार लांबडी लचक. आता ही मिरची तोडू का नको झाले मला, कारण की ही लय वाढणार आहे मिरची अजून, त्यामुळं नको वाटायला लागले मला तोडायला. आणि त्या बाजूला एक मिरची लागली होती, पण ती कुठं गेली, गळून पडली का काय झालं तेच काय माहीत नाही. आणि इथं आळू आलाय बघा किती भारी. आणि हा माझा पुदिना, नुसता असा हात जरी फिरवला तरी सगळ्या घरात घमघमाट सुटतोय पुदिन्याचा. ही मिरची धुवून घेते. घरातली तर आपले तरी पण मांजरं तिथं बसते ते, परत पाणी फिरते त्या, त्यामुळं आपण धुवून घेतलेली बरी नाही का. आता ही मिरची मी पोह्यात वापरते. आता मिरचीचं तर भागलं, पण कढीपत्ता कुठं आणायचा? कढीपत्ता पण नाही घरात. तर चला बाहेर जाऊया कढीपत्ता आणायला. जा दा, कढीपत्ता घेऊन ये काकांकडनं. द्या की त्याला काढून दोन तीन पानं. जावा, जा की. चल मी येते. कढीपत्ता पण आमच्या दारातच आहे. काय थांब, जा म्हणलं जायचं नाही, थांब म्हणायचं परत. आहे नाही ही आहे आळ्या पडल्या ते काय आळी झाल्या. काही झाड लय मोठं होतं काकूंचं, बांधकामामुळं सगळं हे झालंय.
तोडलं नाही मी.
हा, तुम्ही सगळे तोडलेत झाडं येऊन इथं. जास्वंदीचं पण भारी लागत होते ते फुलं जास्वंदीला इथं. चांगलं फुटलंय आता ते झाड पण.
यायला ते.
हा, ही झाडं काय मुळीत नव्हती ना काढली, त्यामुळे ते येणार सगळी झाडं. गुलाब सुद्धा किती फुटतोय, वाळू टाकली तरी त्यात बाहेर येते. ए खाली बघ, घाण आहे. चला कढीपत्ता मिळाला, चला घरी आता.
आता कढीपत्ता बी घेऊन आले आणि मिरची पण घरातली घेतलेली आहे. तर खेडेगावात राहण्याचा हा लय मोठा फायदा आहे. सगळं ताजं ताजं मिळते, दारात असते सगळ्यांच्या. त्यामुळं खेडेगावात राहायला मला तर आवडतं. तुम्हाला आवडतं का सांगा मला कमेंट करून. काय झाले? कुठं आहे गोल्या? किती खुश झाले, बटरफ्लाय घरात आलाय तर हो का. तिथं बटरफ्लाय बसलाय येऊन आणि दिदीला चाललाय बोलवायला, चल म्हणून बटरफ्लाय आलंय.
हो, कुठं आहे? बाय. उघडा असतोय मग. उघडा पूर्ण. हम्म?
काय झालंय? बटरफ्लाय दाखवते तुम्हाला, चला बघाय जावा बटरफ्लाय. चड्डी तिथे कुठं हरवला काय माहित. गोल्यानं कालवा धिंगाणा घातलाय नुसता बटरफ्लायचा. तिथं बसलाय butterfly.
Here I am, here I am, how do you do? Butterfly, butterfly, where are you? Huh?
काय? दूध आलंय. हे दूध तापवून घेते, नाही तर नासल कालचं सारखं. कालचं दूध नासलं इथं. आता हे तापवून घेते लगेच. आज गोलू काय दमवाना झालंय, कारण बाबा घरात आहेत ना आज. हे नाही गोल्या, आता कसं सोडतोय बघा, नाही का ह्याच्यातनं पडायचा. बटरफ्लाय गेलं. काय म्हण, परत म्हण, परत म्हण एकदा. परत म्हण. काय येत आहे का? बटरफ्लाय. तर मी पोहे वेगळ्या पद्धतीने करते बरं का. आता मी पोह्यामध्ये पाणी घातलंय, हे पाणी आहे. तर तुम्ही म्हणसाल तेल किती घातलंय, तेल नाही तर पाणी आहे. पाणी का घालायचं तर आपलं जे मीठ आणि साखर असतं ना, ते चांगलं विरघळतं पाण्यात आणि पोह्याला व्यवस्थित लागतं, म्हणजे कुठं खरट कुठं आळणी असं होत नाही. त्यामुळे पाणी घालूनच पोहे करायचे नेहमी. हे पोहे मी त्यात टाकते. एवढे भारी पोहे लागतात ना असे केल्यावर, एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि असं गिजगा होत नाहीत काय नाही, कारण की पाणी थोडंसंच टाकायचं, लय टाकायचं नाही. प्रमाण लय झालं पाण्याचं की पोहे मग गिजगा होणार. आता हे पोहे बघा कसे झाले की चुळचुळीत.
कसं बघतोय तिरकं तुझ्याकडं. पोहे खायला बसलोय आम्ही आणि माझ्या आव्हान एवढं पोहे आवडलेत ना की तुम्हाला काय सांगू, कढईच घेऊन बसलेत पोहे खायला. बघा, कढई म्हणजे चालू केलंय पोहे खायला. असं कोण करतं का सांगा? गोल्या चाललंय बहीण भावाचं प्रेम. तर इथं माझी प्लेट घेतलेली आहे तयार, तर नाश्ता करायला या सगळ्यांनी. लिंबू लिंबू राहिलाय. आज सगळं विसरलंय, सगळं दुसऱ्याकडनं आणलंय.
शेंगा.
मिरची झाडाची तोडल्या, कडीपत्ता दुसऱ्या झाडात आणलाय, लिंबू तर काही आणलाच नाही.
शेंगा अजून टाकल्या नाही.
शेंगदाणे पण राहिले टाकायचं. काय लिंबू नाही बाळा, लिंबू नाही, विसरला म्हणतायत. काल गेलतो का नाही आपण, विसरला आणायचं. आता पोहे खाऊन झालेत आणि गोल्याचं आणि आदित्याचं पोहे खायचं चाललेलंच आहे.
नीट बघा की काय करत आहे तिथं.
अजून यांचं दमाना असते, मोबाईल बघत बघत खायला लागले ती.
हं?
तर पोहे खाऊन झाले तर मी चहा ठेवलाय.
सांडू नको खाली.
तर इथं चहा ठेवलेला आहे आणि कुकर परत लावलेला आहे, कारण बटाटा शिजला नाही, त्यामुळे परत कुकर लावलाय. बटाटा शिजला बघा, बटाटा शिजला आणि वाटाणा शिजला नाही म्हणून बटाटे काढले आणि परत वाटाणा टाकले, अजून दोन बटाटे टाकले ते.
बटाटे शिजला नाही. बटाटा नेहमी शिजत नाही. छोले पण टाकायचं नाही होय त्यात जरा.
छोले कशाला?
टाकायचं त्याला काय नसतंय.
नाही, छोले भिजवायला लागते ते, नव्हतं भिजवलं छोले मी, नेक्स्ट टाइम करूया. आणि इथं फ्लावर पण शिजवून झालेला आहे.
काबुली चणा ग,
अहो त्याला भिजवायला लागतं आधी,
काबुली चणा ते.
मग ते भिजवायला लागतं आधी, सांगता काय तुम्हाला. तर चहा दूध टाकलेला आहे आणि चहा पिणार आहे मी. तर मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की मी काय ते म्हणते त्याला,
काहीच नाही.
कुठले विसरले मी, काय करणार होते मी, कुर्मा भाजी करणार होती मी, तर ती कॅन्सल झालंय आणि मी पावभाजी करणार आहे आता. कारण का माहिती आहे का, आता पाहिजे मी आता पोहे खाऊन पोट गच्च झालेलं आहे आणि जास्त भूक पण नाही, त्यामुळे म्हटलं चपात्या करत असू दे, चपात्या भात करत बसण्यापेक्षा म्हणलं भाजी करूया फक्त आणि पाव आणायचं तर पावभाजी खायची नाही आली ती मध्ये मध्ये सारखं
पाणी पाणी.
काम काम वाचवलंय तू तुझं. हं? काम वाचवलंय, बाकी काय नाही.
माझं काम वाचवले.
पाणी पाणी द्या.
तर आता पावभाजी करणार आहे आणि पावभाजीचा व्हिडिओ तुम्हाला इंस्टाग्रामला आणि फेसबुकला बघायला मिळेल, शॉर्ट रीलमध्ये करणार आहे तो. तर आता मी चहा पिते आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, असे छान छान व्हिडिओ येणार आहेत. तर आता मी चहा पिऊन घेते, चहा उकळायला लागलेला आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.